नमस्कार, varsha's cakes and artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रवा लाडू तर आपण प्रत्येक दिवाळीत बनवतोच हो ना, पण आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग, पौष्टिक आणि मऊसूत असे रवा लाडू की जे तोंडात गेल्यावर लगेच विरघळतील. लाडू करताना नेहमी थोडं टेन्शन येतं की पाक व्यवस्थित होईल का, पाक कच्चा राहिला तर, किंवा पाक पुढे गेला तर लाडू वळता येईल का, किंवा लाडूमध्ये साखर जास्त होईल का, किंवा लाडू खाताना कचकच लागेल का, असे अनेक प्रश्न. पण काळजी करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुमचे रवा लाडू कधीही चुकणार नाहीत. जसा आपला पहिला लाडू वळला तसाच शेवटचा लाडूही वळला जातो. हा बघा, आपला शेवटचा लाडू इथे तयार झालेला आहे. तो जो तोंडात टाकताच लगेच विरघळेल. चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करू. इथे आपण अर्धा किलो रवा लाडू बनवणार आहोत, तर त्यासाठी तुपाचं प्रमाण पण योग्य असावं लागतं. तर हे तूप घेताना मी थोडंसं असं वितळून घेतलेलं आहे, कारण आपलं हे माप कधीच चुकत नाही वितळून घेतल्यानंतर. इथे बघा, आणि पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी आहे. थोडंसं तूप मी कढईत घालून घेतलं आणि कढई चांगली अगोदर गरम करून घेतलेली आहे. तर इथे बघा, मी आपले हे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी मी इथं डिंक घालत आहे. डिंक हा सर्वांसाठी खूप उपयोगी आहे, प्रतिकारशक्ती वाढते आणि स्त्रियांसाठी तर सगळ्या आजारांवर डिंक हा उपयोगी आहे. त्यामुळे इथं मी वीस ग्रॅम डिंक घालत आहे. तर डिंक असा तळून घ्यायचा तुपावर, थोडंसंच तूप घातलेलं आहे, थोड्या तुपावर पण डिंक तळून घ्यायचा. पण डिंक हा कच्चा राहू नये, कच्चा डिंक राहिला तर तो कचकच लागेल, त्यामुळे डिंक चांगला फुलला पाहिजे. तर इथे बघा, डिंक चांगला फुलला आहे, तर मी आता काढून घेते. मी दोन बॅचेसमध्ये हा डिंक तळून घेतला, कारण तुपाचं प्रमाण हे कढईमध्ये मी थोडंसंच घेतलं होतं. तर अजून मी तूप थोडं कमी वाटलं म्हणून मी तूप थोडंसं घातलं. आपल्याला तूप इथे थोडं थोडं करूनच वापरायचं आहे. तर इथे बघा, मी अजून तूप घालून थोडंसं हा डिंक पण फुलवून घेतला चांगला, पण हा डिंकसुद्धा फुलला आहे, तर हा पण डिंक मी काढून घेते. आता त्याच तुपामध्ये आपण वीस ग्रॅम मी इथं बदाम घेतलेले आहे, ते बदामसुद्धा असंच आपण भाजून घेणार आहोत. चांगला बदामांचा कलर चेंज होतो आणि इथं बघा कलर चेंज झालेला आहे, जास्त आपल्याला करपू द्यायचं नाहीत. आणि असे चांगले फुलले का बदामसुद्धा की लगेच काढून घ्यायचे. आणि नंतर इथं मी काजू पण असेच तळून घेतलेले आहेत, पण इथं मी शूट करायचं विसरले, तर काजू पण वीस ग्रॅम घ्यायचे आहेत. आता इथं त्याच तुपामध्ये आपल्याला रवा अर्धा किलो रवा चाळून घेतलेला आहे. आणि हे रवा लाडू बनवताना हा रवा हा बारीकच असायला हवा, म्हणजे तो खायला चांगला वाटतो. आणि आता बघा, गॅसची फ्लेम एकदम बारीक आहे, बारीक गॅसवरच आपल्याला हा रवा चांगला खमंग असा चांगला वास येईपर्यंत बदामी कलरवर परतून घ्यायचा आहे. आणि थोडं थोडं तूप घालायचं आहे. रवा चांगला आता कोरडा झाला की थोडंसं मी तूप घालून घेतलं, म्हणजे असं रव्याला लागेल असंच तूप आपण त्याच्यामध्ये घालू. हे जे पाऊण वाटी आहे किंवा एक वाटीला थोडंसं कमी तूप हे परफेक्ट होतं, जास्त होत नाही किंवा कमीही होत नाही.
तर इथं आपल्याला एकदम रवा भाजताना एकदम घाई करायची नाही, एकदम मंद गॅसवरच एकदम छान वास येईपर्यंत रवा भाजला की हे लाडू खाताना एकदम चविष्ट लागतात आणि रवासुद्धा कचकच लागत नाही. रवा चांगला हळूहळू भाजला की चांगला फुलला जातो आणि लाडू खाताना रवा कच्चा लागत नाही. बघा आता पंधरा मिनिट झालेले आहेत, रव्याचा कलर हळूहळू चेंज होत आहे आणि आता बघा रव्याला चांगला सोनेरी असा बदामी कलर आलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय बघा, आणि रवा दिसायला पण किती छान असा थोडासा मोठा दिसतो आहे, चांगला फुगलेला आहे. असा मंद गॅसवर रवा भाजला की चांगला रवा फुलला जातो आणि कलर पण छान येतो. आता बघा आपला रवा एकदम परफेक्ट भाजून झालेला आहे, तो अजिबात कच्चा लागणार नाही आणि रव्याला कलरसुद्धा छान आलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, पण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा कढई गरम असते, त्यामुळे हा असं उलटण्याने हलवून घ्यायचा, म्हणजे तो खालच्या बाजूने जास्त लाल होत नाही. आपल्याला आता याच्या पुढे असा जास्त कलर झाला की मग रव्याला असा काळपट किंवा जास्त लाल कलर दिसतो, त्यामुळे असा हलवून घ्यायचा. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ते चांगलं कोरडं करून घेतलेलं आहे, कारण आपले हे लाडू एक ते दोन महिन्यासाठी राहतात, त्यामुळे नेहमी पाण्याचा हात असलेलं काही वापरायचं नाही. तर आता इथे बघा तळून घेतलेला डिंक आपण चांगला फिरवून घेऊ. तर आता इथं बघा अजिबात कचकच लागेल असं काहीच डिंकाचे कण इथं राहिले नाहीत पाहिजेत, एकदम फाईन असं चांगलं पावडर करून घ्यायची. इथे मी चांगलं पूर्ण असं बारीक केलेलं आहे की जे आपल्या लाडू खाताना कचकच लागू नये. डिंक, काजू, बदाम हे घातल्यानंतर लाडूची चवसुद्धा आणखीन वाढते आणि पौष्टिक लाडू तयार होतात. आता हे काजू बदामसुद्धा आपण असेच मिक्सरला फिरवून घेऊ, पण हे जास्त एकदम बारीक पावडर न बनवता थोडेसे जाडसर ठेवायचं आहे. आता इथे पहा मी बघा हे असं जाडसर काजू बदाम हे फिरवून घेतले आहेत, त्याच्यामुळे ना लाडू खाताना हे जरा दातांखाली येतात आणि लाडू खाताना हा छान वाटतो. आता इकडे आपण कढईमध्ये रवा चांगला भाजला होता, तोही आता चांगला थंड झालेला आहे, आपण हलवून घेतला. आता यामध्ये आपण जे डिंकची पावडर केली होती ती आता घालून घेऊ आणि काजू बदामची पावडर केलेली होती ती सुद्धा आपल्याला अशीच घालून घ्यायची आहे. आता हे चांगलं सगळं मिश्रण आपल्याला चांगलं उलटण्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळं डिंक, काजू, बदाम हे सगळं चांगलं रव्यामध्ये मिक्स होतील. आणि हे बघा आता इथं चांगलं मिक्स केलेलं आहे मी इथं. आता आपल्याला या लाडूसाठी पाक बनवायचा आहे. तर आता हे कढई आपण एका साईडला ठेवून देऊ. आता पाक बनवण्यासाठी मी दुसरी कढई ठेवली आहे. आता इथे आपण अर्धा किलो रवा घेतलेला आहे, तर अर्धा किलो रव्यासाठी मी इथे तीनशे साठ ग्रॅम साखर घेतलेली आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे, जास्त गोड लाडू होत नाहीत आणि एकदम कमी गोडसुद्धा होत नाहीत. ते इथे साखर भिजेल एवढं पाणी घालून घेतलं. वाटीच्या प्रमाणात मी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने साखर दोन वाटी घेतलेली आहे आणि रवा तीन वाटी भरलेला आहे. म्हणजे हे लाडू बनवताना तुम्ही वाटीने सुद्धा सगळे साहित्य मोजून घेऊ शकता किंवा ग्रॅममध्ये सुद्धा मोजून घेऊ शकता. मोठा गॅस करून आपल्याला हे पाणी सगळं उकळून घ्यायचं आहे. आणि आता बघा दोन ते तीन चमचे मी इथं दूध घालून घेतलं. दुधामुळे या साखरेच्या उकळी आल्यानंतर त्याला अशी मळी येते. इथे तुम्ही पाहू शकताय बघा की या मिश्रणाला असं चांगलं वरती काळपट असं मळी आलेली आहे. ही मळी जर साखरेच्या पाकात राहिली तर लाडूला काळपट कलर येतो. त्यामुळे आता हे आपण चाळणीमध्ये सगळं काढून घेऊया. आता एका चमच्याने एक पळीने आपल्याला हे सगळं चाळणीवर गाळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळी मळी वेगळी निघेल आणि साखरेचा पाक खाली राहील. तर आता बघा हे सगळं किती मळी निघालेली आहे. असंच तुम्ही सुद्धा दूध घालून काढू शकता. बघा गाळणीमध्ये किती मळी निघालेली आहे ते तर ती आपण काढून टाकू. आणि कढईमध्ये बघा हे मिश्रण किती स्वच्छ झालेलं आहे. आता आता हे कमी गॅसवरच आपल्याला उकळत ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. तर आता इथं चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आपण थोडं चेक करून बघूया. बघा इथं की आपलं थोडंसं हे मिश्रण चिकट झालेलं आहे, परंतु आज एक तार असे बनत नाही. तर आता अजून आपण थोडंसं अजून उकळून देऊ. साखर विरघळल्यापासून इथे पाच ते सात मिनिट आता झालेले आहेत. आपण दुसऱ्यांदा हे चेक करतो आहोत. तर दुसऱ्यांदा परत हे पाणी घेतले बघा, इथं पाक झाला आहे का बघण्यासाठी. तर हे थोडंसं पाक बघा अजून झालेलं नाही, कारण असं दोन चिमटीमध्ये मी पकडल्यानंतर असा एकदम चिकट तर आहे, परंतु अशी पूर्ण तार बनली जात नाही. तर अजून दोन मिनिटासाठी आपण परत हे उकळून घेऊया. परंतु असं दोन दोन मिनिटांनी आपल्याला चेक करायचं आहे, कारण आपला पाक पुढे जाऊ नये म्हणून. तर इथे बघा परत मी साखरेचा एक थेंब घेतला. आता इथं थोडीशी तार बनते आहे, अगदी बघा आपण निसटते पण आहे, परंतु पाक गरम आहे. गरम गरम असताना सुद्धा असं होऊ शकतं. आणि आता हा पाक आपला कढईमधला पुढे जाऊ नये म्हणून मी इथं गॅस बंद करते. आणि गॅस बंद करूनच आपल्याला हे चेक करायचं आहे, कारण जर आपण चेक करत बसलो तर पुढे पाक जाऊ शकतो. तर आता इथं बघा आपण थोडंसं अजून एक थेंब घेऊया. आणि आता या दोन बोटांमध्ये एका चिमटीत आपण बघूया, थोडंसं थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर आपल्याला समजू शकतं बघा. आता बघा थोडंसं हां एकदम चिकट झालेलं आहे आणि थो हलकीशी तार पण बनते आहे बघा इथं. हां म्हणजे इथं आपला पाक परफेक्ट झालेला आहे. बघा तार एक तार बनते आहे आणि निसटते आहे, म्हणजे की लगेच जास्त आता हे गरम आहे त्याच्यामुळे अशी निसटते आहे. परंतु आता मी तिसऱ्यांदा परत चेक करते आहे की म्हणजे परफेक्ट आपल्याला झालं आहे का नाही हे बघण्यासाठी.
आता पहा, आता व्यवस्थित बघूया आपण. आता बघा, आता बघा एक तार पूर्ण व्यवस्थित छान अशी बनते आहे बघा. म्हणजे इथं जास्त याच्या पुढे आपल्याला पाक हा शिजवायचा नाही, एकदम परफेक्ट आपली तार इथं बनते आहे. त्यामुळे इथं मी गॅस बंद केलेला आहे अगोदरच. तर हा पाक आपला परफेक्ट झालेला आहे, जास्त पुढे गेलेला नाही किंवा कच्चा सुद्धा राहिलेला नाही. आता हा पाक आपला तयार झालेला आहे. तर आपण साईडला कढई ठेवून देऊ आणि जो आपण रवा मिक्स करून ठेवला होता, भाजून ठेवलेला आहे, ती कढई आता इथे ठेवूया. तर आता हा गरम गरम पाक आपल्याला या रव्यावर घालायचा आहे. त्या अगोदर आपण अर्धा टीस्पून वेलची पावडर घालून घेऊ. तुम्हाला जायफळ आवडत असेल तर जायफळही घालू शकता. आता इथे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपलं चांगलं थंड झालेलं आहे आणि याच्यावर गरम गरम हे आपल्याला साखरेचा पाक घालायचा आहे. पण तो साखरेचा पाक घालताना आपल्याला गाळून घ्यायचा आहे, कारण जर साखरेमध्ये काही कचरा असू शकतो तो गाळणीवर राहतो. आता बघा, हे साखरेचा पाक घातल्यानंतर हे मिश्रण आपलं चांगलं असं ओलसर बनतं, म्हणजे चांगलं सैल वाटतं आपल्याला की हे बघा जास्त सैल झालं की काय असं वाटतं. परंतु आता थोडं मिक्स करून घेऊया आणि हे बघा व्यवस्थित. आणि आता इथं आपल्याला गरम हा पाक आहे आणि इथं लगेच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. म्हणजे झाकण ठेवल्यानंतर हा चांगला यातला रवा आहे तो या पाकामध्ये चांगला फुलला जातो अजून आणि अजिबात कचकच लागत नाही. आता बघा दहा मिनिट झालेले आहेत. दहा मिनिटांनंतर मी परत एकदा चेक करते की थोडंसं आता घट्ट झालेलं आहे हे मिश्रण, पण अजून सैल आहे. आपण याचे ला लाडू बांधू शकणार नाही, तर अजून दहा मिनिटं आपण वाट बघूयात. आणि हे मिश्रण चांगलं असं घट्ट झालं की नंतर आपल्याला लाडू वळायचे आहेत. अजून हे मिश्रण चांगलं गरम आहे, असं थोडंसं हलवून घेऊ आपण. बघा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे रवा सगळीकडून चांगला व्यवस्थित त्याच्यामध्ये फुलला जातो. आता इथं बघा वीस मिनिट झालेले आहेत. अगोदर दहा मिनिटं मी झाकून ठेवलं होतं आणि दहा मिनिटं नंतर मी परत असं उघडंच ठेवलं होतं आणि मिश्रण अधूनमधून हलवलं होतं. आता हे मिश्रण चांगलं ह्या वीस मिनिटांमध्ये चांगलं असं घट्ट झालेलं आहे. पण चमच्याने किंवा उलटण्याने ते थोडंसं लूज करून घ्यायचं आणि हाताने असं चांगला रवा आपल्याला चुरून घ्यायचा आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लाडू वळायचे आहेत. परंतु इथं जर जास्त तुमचं मिश्रण घट्ट झालं तर तुम्ही मिक्सरलाही हे मिश्रण थोडंसं फिरवू शकता. म्हणजे मिक्सरला फिरवल्यानंतर मिक्सरच्या जी उष्णता निर्माण होते त्यामुळे आपलं हे मिश्रण चांगलं सैल होतं आणि आपल्याला लाडू लगेच वळता येतो. बघा हा लाडूसुद्धा हाताने चांगला रवा चुरल्यामुळे चांगला असा पटकन वळला गेला आहे आणि लगेचच आपला लाडू असा मी तयार केलेला आहे. बघा आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊ. हे मिश्रण कोमट आहे, कोमट असतानाच आपल्याला हे असे लाडू सगळे बांधून घ्यायचे आहेत. आणि दुसरा लाडू पण मी इथं बांधत आहे बघा, आणि तो पण लगेचच बांधला जाईल कारण आपलं मिश्रण हे जास्त घट्ट झालेलं नाही. परंतु इथं जर रव्या हे मिश्रण आपलं जर घट्ट झालं किंवा पाक जरा जास्त पुढे गेला तर आपल्याला काय करायचं हा प्रश्न असतो. इथं दूध न घालता इथं दोन ते तीन चमचे फक्त तूप गरम करून घाला. तूप गरम केल्यानंतर हे थोडंसं घातलं, एक चमचा चमचाच घालायचं, एकदम दोन तीन तीन चमचे घालायचं नाही. तूप थोडंसं घातलं की लगेचच हे मिश्रण सैल होतं आणि आपल्याला ला-, लाडू बांधता येतो. आता इथे बघा निम्मे लाडू मी बांधलेले आहेत. नंतर ह्या हे मिश्रण जरा घट्ट झालेलं होतं आणि लाडू बांधताना हे थोडं थोडं करूनच मिश्रण सैल करून घ्यायचं, एकदम सगळं मिश्रण सैल करून नाही घ्यायचं. ही पण खूप महत्त्वाची ट्रिक आहे इथं की लाडूचं मिश्रण हे घट्ट झाल्यानंतर थोडं थोडं सैल करून घ्यायचं. आता हे बघा शेवटचा लाडूसुद्धा मी असाच बांधून घेत आहे. क-, माझं शेवटचं लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण असंच मऊसूत राहिलं, कारण मी असं थोडं थोडं मिश्रण करून वापरलं, थोडं थोडं मिश्रण लूज करून घेतलं, नंतर ते बांधलं, नंतर परत दुसरं मिश्रण मी परत हाताने चुरून घेतलं. असं करत करत केल्यानंतर आपला लाडू शेवटचा लाडूसुद्धा असं छान वळला जातो. बघा इथं परफेक्ट आपला लाडू जसा पहिला लाडू लाडू वळला तसंच शेवटचा लाडूही वळला जातो. आणि हे सगळे लाडू मी इथं असेच तयार करून घेतलेत, बांधून घेतलेत छानपैकी. बघा मऊसूत लाडू आपला तयार झाला आहे. हाताने अगदी हात लावला तरी लगेच, अ, फुटला जातो आणि लगेचच त्याचे तुकडे पण होत आहेत, म्हणजे तोंडात घातल्यावर लगेच विरघळेल असा हा आपला रवा लाडू तयार झालेला आहे. एकदम मऊसूत आणि पौष्टिक असे रवा लाडू एकदम छान झालेले आहेत. बघा बघा तुमचा जर पाक थोडा कच्चा राहिला तर काही काळजी करायची नाही, कारण जर आपण लाडूमध्ये मिक्स केला आणि पाक कच्चा राहिला, लाडू वळता येत नाहीये, तर आपण थोडंसं गॅसवर ते मिश्रण गरम करायचं आणि नंतर आपण लाडू बांधायचे, चांगले बांधले जातात. आणि मी सांगितल्याप्रमाणे पाक जर घट्ट झाला किंवा पुढे गेला तर आपण दोन ते तीन चमचे तूप घालायचं. इथे दूध अजिबात घालायचं नाही, कारण दूध घातल्यानंतर हे लाडू एक ते दोन महिने राहत नाहीत. तर त्यामुळे असं सगळ्या ट्रिक वापरून तुम्ही हे रवा लाडू नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, असेच मस्त मस्त दिवाळीच्या सगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.